नमस्कार, Colaba News 24 मध्ये आपलं स्वागत आहे. मी सिद्धेश भंडारे. आपण जर पाहिले तर आपल्यासोबत सध्या गौरवी शिवलकर आहेत. लोकांच्या चर्चा होता की गौरवी शिवलकर या घराणेशाहीतून आल्यात, त्याच्यामुळे त्यांचा विजय होऊ शकत नाही. मात्र त्यांनी कसंही करून विजय खेचून आणलेला आहे. आपल्यासोबत त्या सध्या उपस्थित आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की काय सांगाल, नेमकं कशा जिंकलात तुम्ही, काय वाटतं तुम्हाला?
खूप मेहनत केली आहे मी. मकरंद नार्वेकरांबरोबर आणि हर्षिता नार्वेकरांबरोबर नेहमी काम करत आली आहे आतापर्यंत. त्यामुळे मला अप्रॉक्सिमेटली माहिती होतं. सो I think त्याच्यामुळे यश मिळालं.
सगळ्यात पहिला तर मी आपले पक्षाचे नेतृत्व जे करतायत माननीय देवेंद्र फडणवीसजी, जे आमचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी आम्हाला हे संधी दिली, त्यांचे धन्यवाद. आमचे मुंबई अध्यक्ष अमित साटमजी, त्यांना पण धन्यवाद, कारण त्याने आम्हाला हे संधी दिली. आम्ही तिघं इकडे जिंकून आलो आणि मुंबईत आम्हाला भाजपा येणार होती तसं आम्हाला खात्री होती, कारण आता अति झालं होतं कामाचं. आपल्याला मुंबईमध्ये डेव्हलपमेंट हवं होतं, म्हणून आपली मुंबईची जनता आहे त्याने त्यांचा मत टाकलाय आणि आम्हाला सगळं हे पूर्ण वन साइड दिलेलं आहे.
खूपच चांगलं वाटतंय. I am sure आम्ही एकदम चांगलं काम करू आता मुंबईत.
काम बोलतो ऐकलाय तुम्ही, फक्त काम बोलतो म्हणून आम्ही आलो आहे, कारण आमचा अजेंडा फक्त एकच आहे, विकास कार्य आणि कुलाब्याची जनतासाठी विकास कामं करणं. आमचं ते 40 वर्षाचं जे आम्ही सांगत आले आहे की 40 वर्ष आमचा परिवार त्याच्यात समाजसेवेत आहे, म्हणून त्याचा आज जनतेनं आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे.
तर या होत्या हर्षिता नार्वेकर, ज्यांनी सांगितलं की विकास हाच आमचा एक अजेंडा आहे, त्याच्यामुळेच आमचा विजय झालेला आहे. मी सिद्धेश भंडारे, Colaba News 24.